अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
पिछले साल में जैसा मोहन मारुति चषक था, उसका बख्शिश था एक लाख ग्यारह हजार और इस बार बख्शिश बढ़ाकर एक लाख इक्कीस हजार रुपये पहला बख्शिश है.
आज या ग्राउंडची पाहणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही एक लाखाचे बक्षीस ठेवलेले होते, त्यावेळेस एक लाख एकवीस हजार बक्षीस ठेवलेले आहे आणि दुसरं बक्षीस एकावन्न हजार रुपये ठेवलेले आहे.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोहन मारुती चषक सीझन टू हे येत्या शिवजयंतीला त्याचं इनॉग्रेशन होणार आहे.
मैं पहलवान पुत्र मिथुन मोहन जी बारसे आप सभी भुसावलकर वासियों को और क्रिकेट प्रेमियों को खुश खबर देना चाहता हूँ कि आने वाली उनतीस तारीख से पिछले साल में जैसा मोहन मारुति चषक था, उसका बख्शिश था एक लाख ग्यारह हजार और इस बार बख्शिश बढ़ाकर एक लाख इक्कीस हजार रुपये पहला बख्शिश है. दूसरा बख्शिश है इक्यावन हजार का और इसके अंदर बत्तीस टीमें खेलेंगी. क्रिकेट प्रेमियों के लिए बहुत ही खुशखबर, ज़्यादा खुशखबरी इस बात की है क्योंकि यहाँ पर यूट्यूब लाइव है और यूट्यूब लाइव भुसावल शहर में पहली बार मैच होने जा रहा है. अ, श्री बाबा साहेब अम्बेडकर मैदान के ऊपर शिव जयंती के उपलक्ष्य में यहाँ पर ये टूर्नामेंट का आयोजक करा गया है. आयोजक सुनील भाऊ राखुंडे, संतोष भाऊ बारसे, मुख्य मार्गदर्शक अध्यक्ष संतोष भाऊ बारसे, अनिकेत भाऊ पाटिल, गौरव भाऊ आवटे और पहलवान पुत्र ग्रुप वो सभी क्रिकेट प्रेमियों की ओर से ये क्रिकेट का भव्य आयोजन यहाँ पर रखा गया है. जय श्री राम.
आज या ग्राउंडची पाहणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी मागच्या वेळेस आम्ही एक लाखाचे बक्षीस ठेवलेले होते, त्यावेळेस एक लाख एकवीस हजार बक्षीस ठेवलेले आहे आणि दुसरं बक्षीस एकावन्न हजार रुपये ठेवलेले आहे. आणि मोहन मारुती चषक पहिला सीझन एक झालेला आहे. आता सीझन टूमध्ये आयोजक मिथुन भाऊ बारसे, सुनील भाऊ राखुंडे आणि आमचे सहयोगी अनिकेत भाऊ पाटील सगळ्यांनी मिळून हे आयोजन करण्यात आलेलं आहे.
देवरत्न पैलवान अ, बाबूजी बारसे यांच्या स्मरणार्थ व शिवजयंती उत्सव म, निमित्त इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर अ, मुख्य मार्गदर्शक मिथुनभाई बारसे, संतोषभाऊ बारसे, सुनीलभाऊ राखुंडे यांच्या आयोजनातून इथं भव्य टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे. तरी भुसावळ शहरातल्या तमाम युवकांनी या टुर्नामेंटमध्ये सहभागी होऊन इथं या अ, मैदानावर क्रिकेटचा लाभ घ्यायचा आहे व त्याचप्रमाणे सर्वांनी सहभाग नोंदवून या चषकाला यशस्वी करायचं अशी मी सर्वांना विनंती करतो.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील मोहन मारुती चषक सीझन टू हे येत्या शिवजयंतीला त्याचं इनॉग्रेशन होणार आहे. मागच्या वर्षी एक लाख अकरा हजार बक्षीस असून यावर्षी एक लाख एकवीस हजार असे बक्षीस आहे.
बरं, कुठून कुठून टीमा काही येणार आहेत की याच्यामध्ये?
महाराष्ट्रभरातून सर्व टीमा येणार आहे. भरपूर लोकांचे संपर्क झालेले आहे. भरपूर लोकांच्या मागणीनुसार आता पुन्हा आम्ही भरवत आहे. खेळाडू तर तसे अनेक खेळाडू आहे, भरपूर खेळाडू असतील, पूर्ण महाराष्ट्राभरून खेळाडू होतील आणि आपल्या क्रिकेटचा दर्जा भुसावळ शहराचा आता गेल्या काही महिन्यांपासून चांगल्या प्रत खूप चांगल्या पद्धतीचा होत चालला आहे. भरपूर भरपूर टुर्नामेंट या ठिकाणी ऑर्गनाईज झाल्या आणि त्या सक्सेस देखील झालेल्या आहे.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव र.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abish.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें ताने है माए भवानी. सरनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Chhatrapati Shivaji महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकायले घर, तोडलं अन्यायाचं गबाड. माय बापा माझे प्रेम केलं सारले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, वाजून पुस्तकायला घर, तोडलं अन्यायाचं गबाड. उमा भीमा भीमा तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
हाय अंगावर खादी संग कामाची यादी, हाय अंगावर खादी संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार, अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
क्षत्रिय कुलावतंस सिंहगणाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी, सवारी भवानी चौकामधी गे चौकामधी चौकामधी.
D J Vaibhav in the
सूरज चंब पर राजवसु अंब पर रावण अंब पर रघुकुल राज है.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.